पाटील खासदार असतील पुढचे, तर नक्कीच तुमचा सर्वांचा सपोर्ट असणार आहे.
हे बघ, आम्ही जिल्ह्यामध्ये, एक मिनिट, जिल्ह्यामध्ये विशाल पाटलांच्या उमेदवारी बाबतीत आम्ही एक मत सगळ्यांनी घेतलेलं आहे, जिल्ह्याच्या आमच्या सर्व काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी. राहिला प्रश्न त्यांना उमेदवारी देण्याचा प्रश्न, मी काय इथे काँग्रेस पक्षाचा वरिष्ठ नेता नाही आहे, मी राज्य स्तरातला सांगली जिल्ह्यातला काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता आहे. सांगली जिल्ह्यातला आमदार म्हणून, लोकसभा मतदारसंघातला आमदार म्हणून मी माझ्या भावना व्यक्त केलेल्या आहेत राज्याच्या आणि दिल्लीच्या नेतृत्वाकडे, आणि म्हणून तिकीट येणाऱ्या काळात त्यांचं डिक्लेअर होऊ शकतं, काही अडचण नाही, मला काय वाटत नाही.
शिवसेना अग्रेसिव्ह झाली.
हे त्याचं उत्तर दिलं ना आता परत मी.
महाविकास आघाडीमध्ये गोंधळाची परिस्थिती निर्माण होणार नाही का की तुम्हाला?
हे बघा, महायुतीच्या तरी जागा वाटप झाल्यात का? महायुतीच्या झाल्यात का महाराष्ट्रामध्ये जागा वाटप? त्यांच्याकडे तीन पक्ष आहेत, त्यांचेही ते उमेदवार. शेवटी हे बघा, महाराष्ट्राच्या राजकारणात पुणी पूर्वी दोन दोन पक्ष असतात, सत्ताधारी पक्ष, विरोधी पक्ष. आज ठीक आहे, अनेक पक्ष निर्माण झालेले आहेत, अनेक अनेक पक्ष राजकारण डोळ्यासमोर ठेवून हे फोडले गेलेले आहेत आणि मग ह्या पक्षाच्या ह्याच्या जागा वाटपामध्ये अनेक बाबींचा विचार केला जातो आणि त्या बाबींचा वर्तमान काळ कसं, जिल्ह्याची परिस्थिती कशी, जिल्हा सक्षम उमेदवार कोण, या सगळ्या बाबतींचा उदाहरण म्हणून राज्यस्तरावर काय होईल ह्याची मला पूर्ण मी बोलणं उचित नाही, कारण ठीक आहे मी काय बैठकांमध्ये होतो, परंतु त्याचा त्याचा अधिकार आमच्या राज्याच्या वरिष्ठ नेत्यांकडे आहे, त्यांनी त्याच्यावर ते लवकरच वक्तव्य करतील.
कधीपर्यंत स्पष्ट होईल?